लाईव्ह करा, लाईव्ह लाईव्ह करा.
इथं ताटाला हो आपण जेवायला होतो सगळ्यांना.
तुम्ही ऐका ना, आपल्याला भरपूर काम होतं सर. सर सर सर, तुम्ही पत्रकार आहात, नेमकं काय झालं?
काय नाही, हे काय आम्हाला खाद्य ना, ती आमची गाडी घेऊन गेले ते.
तुमची गाडी घेऊन गेले?
हा.
काय कारण?
काय नाही, ती खाद्य त्याच्यामध्ये त्यांनी आम्ही खाद्य सुद्धा आम्हाला सोडलं नाही. पत्रकार हे काय मी संपादक आहे.
आणि ते तर म्हणते सरकार पुरवाले जेवण आपल्याला.
नाही नाही, हे आता काय, आता काही संबंध नाही. आम्ही आपला खाद्य घेऊन चाललो होतो, आमची गाडी घेऊन गेले ते.
हो, मी पाहिलं तर ती तुमची गाडी होती का? आणि तुम्हाला ओढून खाली काढलं, काय कारण आहे?
हा, वडून काढला आणि वडून खाली काढलं.
मोठ्याला गाडी सोडते ट्रॅव्हल्स, फक्त मराठ्यांच्या गाड्या अडवायला लागल्यात. मुंबई मराठ्यांची आहे.
हे जाणीवपूर्वक
जाणीवपूर्वक आम्हाला त्रास दिला चाललाय. मोठमोठ्या गाड्या अशा चालल्यात, फक्त आमच्या गाड्या अडवल्या चालल्या. त्रास आम्हाला देत आहेत. हे म्हणतात की एकच जण गाडीमध्ये जा, बाकीचे ट्रेन न जा. जेवणाला पार्किंगला जागा नाही. म्हणले शासन गंभीर आहे तुम्हाला जीव घालायला. आम्हाला उपाशी मारतंय शासन, वाट बघताय आम्ही कधी मरतो मराठे, आणि हे आम्हाला खाऊ घालणार का? बघा हे पोलीस प्रशासन एवढा गर्द फक्त मराठ्यांना मारायला या ठिकाणी उभा केलेला आहे. तर आम्ही मेलो तरी 72, पण आता थांबणार नाही मराठे. मॅडमचं म्हणणं आहे एका गाडीमध्ये फक्त एक माणूस जाणार, एका गाडीत एक माणूस जाणार, बाकीच्या माणसांनी खाली उतरायचं, पायी पायी जायचं. तुमचे पाय मोडले तरी चालतील, तुम्ही खाली उतरा आणि असंच मारा तुम्ही. मॅडम, खाली का उतरतील ते? तुम्ही बसामध्ये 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 बसामध्ये. नाही नाही, पण ह्यांनी उतरायचं का? ही जबरदस्ती झाली त्या गोष्टींची. मॅडम, आम्हाला जे काल एक हे दिलं, स्टेडियम दिले पार्किंगला मॅडम, स्टेडियम स्टेडियम रात्री रात्री काय दिलेलं?
नाहीये जागा. नाहीये.
हा, काय नाव तुझं?
गाड्या गेलेल्या पूर्ण झालेल्या.
मी स्वतः डीजी रॉक्स त्या स्टेडियम आता इकडे आलो, स्वतः माणूस आता मी आलो, माहिती का? मी स्वतः आता जस्ट आंघोळ करून फक्त.
दरम्यान काही गाड्या गेल्या?
सर, वकील साहेब, वकील साहेब, वकील साहेब.
हे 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 असे कारण शोधते. तुम्ही लांबून बोला. हा, डीजे डीजे मी आहे तसं आहे. असं होतं, ते बोलणार नाही तुम्हाला. तुम्ही त्यांना का बोलायला सर? त्यांना ते कोण आहेत? ते सर काय म्हणले? आमच्या वरच्याला विचारा आमच्या. अहो, किती लांबून बोलतात ते. बरं मित्रांनो, हे अंतर बघा आता बोलायचं आणि हे सर म्हणता लांबून बोला. हा मॅडम, शूटिंग चालू करा. ह्या मॅडम, आमची पण शूटिंग घ्या कारण
आहे. पुढच्या गाड्या, जेवणाच्या गाड्या आम्ही सोडतोय इथनं. तुम्हाला ट्रेनने जाऊ शकता. तुम्हाला ट्रेन कोणी विचारत नाहीये तुम्हाला, बरोबर आहे? तुम्ही ट्रेनने जा. बाजूला
शेफ थांबा आता, शेफ त्यांचं होतं.
बाजूला संपूर्ण तुम्हाला पार्किंग वगैरे आहे. तुम्ही त्या पार्किंगने गाड्या तुम्ही करा आणि तुम्ही जाऊ.
आता मॅडम, आता ही गाडी गेली आमची आणि आम्ही ट्रेनने गेलो.
गाड्या फक्त फूडसाठी सोडतो.
विलास सर, थांबा एक मिनिट ना. विलास सर, विलास सर.
ते पण फुल झालंय.
तुम्ही प्लीज लांबून बोला तुम्ही प्लीज.
मग तुम्ही आता गाडी सोडणार? हा, पण मॅडम ऐका की मराठा आंदोलकांच्या ह्या गाड्यांना का बंदी नाही? त्या गाड्या कसं काय चालल्या? त्या गाड्या
ह्या व्हॅन बिन मोठमोठ्या ह्या ह्या बघा ना या.
त्या मोठ्या गाड्या चालल्या तर आमच्याच गाड्या काढायच्या. मोठ्या गाड्या काढायच्या, आमच्या काढायच्या, आमच्यापेक्षा मोठ्या गाड्या आहेत.
मुंबई.
हो, एक एकाच बोलतोय साहेब, ऐका. एक गाडी चार माणसं गेली तर काय होतंय?
भाऊ, ऐका ना. एका माणसाला पूर्ण वाक्य बोलू द्या. तुम्ही थांबा.
नाही जाणार पुढे. बरं, तुम्हाला गाडी तुम्हाला जेवणाच्या गाड्या घेऊन जायचंय की नाही?
बरं मॅडम. मॅडम, तुम्हाला आम्हाला जेवण पुरवू द्यायचं का नाही मराठ्यांना?
सगळं आहे तिथे, सगळं जेवतायत.
आहे?
तुमच्या जेवणाच्या व्यवस्था सुद्धा बऱ्यापैकी शासनाने जेवणाच्या व्यवस्था केली.
मग काय बोलता बोलता?
दोन दिवस आमची लोकं मेली नसती.
शासनाकडून
शासनाने व्यवस्था केली म्हणून 2 दिवस लोकं मेली आमची उपाशी.
मॅडमचं म्हणणं आहे, शासन आपल्या जीवात आहे.
गाडी तुम्हाला गाडी पाहिजे.
आम्हाला कोणत्याही शासनाने खाऊ घातलं नाही. आम्ही आमचं जेवतो, आमचं मराठ्याचं.